नमस्कार. आज आपण साई भक्त निवास बघणार आहोत. श्री बडवे बंधू यांचे हे साई भक्त निवास आहे आणि प्रदक्षिणा रोडवरती काळ्या मारुतीजवळ श्री विठ्ठलाचे छोटेसे त्यांचे स्वतःचे घरगुती असे हे देवघर आहे. तिथे विठ्ठलाची पण मूर्ती आहे आणि त्याच्यावरती साई भक्त निवास आहे. तर आपण आज ते पाहणार आहोत. हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे आणि हे बघा, आणि इथे समोरच काळ्या मारुतीचं मंदिर आहे. हे समोर जो झेंडा दिसतोय हे काळा मारुती मंदिर आहे आणि काळ्या मारुतीपासून अगदी जवळ पाचच मिनिटाच्या अंतरावर हे भक्त निवास आहे. इथे सार्थक दूध डेअरी पण आहे, त्यामुळे तुम्हाला दूध वगैरे पण मिळू शकतं. आणि क बाकीचं किरकोळही जनरल स्टोअर आहे हे. आणि समोरच श्री विठ्ठलाचे त्यांचे घरगुती स्वतःचे मंदिर आहे आणि ह्या विठ्ठलाच्या देवघराच्या वरती भक्तनिवास आहे. तर आपण आज ते पाहणार आहोत. आधी आपण विठ्ठल बघूयात. विठ्ठल मंदिर आपण नंतर पाहू, आधी आपण भक्तनिवास पाहूया. हे बघा, मंदिराच्या समोरच भक्तनिवास आहे. हा जिना आहे, ह्या जिन्यानी वरती गेलं की भक्तनिवास आहे. जिना लोखंडी आहे, थोडासा अवघड आहे जिना, पण ज्येष्ठ नागरिकांसाठी दुसरा जिना आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, सुरुवातीलाच इथे बुकिंग करण्यासाठी सोय आहे आणि हे कॅरिडॉर आहे, प्रचंड मोठं कॅरिडॉर आहे. आणि इथे पाच रूम आहेत, त्यातल्या तीन ए सी रूम आहेत आणि दोन नॉन ए सी रूम आहेत. आपण आता रूम पाहूयात. हे बघा, छानपैकी टू बेड्सची रूम आहे आणि शिवाय एक्स्ट्रा गाद्या आहेत, तुम्हाला गाद्या पण मिळू शकतात. रूम प्रचंड मोठ्या आहेत आणि प्रशस्त आहे, हवेशीर आहेत खूप. आणि इथे वॉशरूम आहे आणि गिझरची सोय आहे, त्यामुळे गरम पाण्याची सोय आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे आणि रूम मोठ्याच्या मोठ्या आहेत आणि हवेशीर, स्वच्छ, अतिशय क्लीन आहे सगळं. खूपच छान रूम आहे. बघा किती मोठी रूम आहे. अशाच सगळ्या रूम आहेत. हा संपूर्ण कॅरिडॉर आहे आणि हे बघा, ह्या सगळ्या रूम सारख्याच आहेत, फक्त दोन एस तीन ए सी रूम आणि दोन नॉन ए सी रूम आहेत. हवेशीर आहे, खूप सुंदर स्वच्छ आहे.
इकडच्या बाजूला अंगण आहे आणि आंब्याचं झाड वगैरे, आंबे बघा किती छान लागलेत. आणि इकडे जिना आहे. हा जिना मात्र खूपच सोपा आहे. ह्या जिन्याने तुम्ही खाली उतरू शकता. तर ज्येष्ठ नागरिकांना हा जिना अगदीच सोपा आहे. कडेला कॅरिडॉर आहे आणि एक पायऱ्या पण अगदी सोप्या छान आहेत. आणि ह्याच जिन्याने खाली उतरून आपण मंदिरात जाऊ शकतो. आता आपण मंदिरात आलेलो आहे. हे बघा, हे यांचं स्वतःचं घरगुती मंदिर आहे आणि विठ्ठलाची मूर्ती आहे. हे बघा, श्री विठ्ठलाची पूजा चालू आहे. त्या विठ्ठलाप्रमाणेच या विठ्ठलाचे सगळे नित्योपचार पण चाललेले असतात. आणि ज्यांना तिथे दर्शन होत नाही गर्दीच्या वेळेला वगैरे, इथे दर्शन घेऊन तुमची वारी तुम्ही पोच करू शकता. इथेही पददर्शन असल्यामुळे तुमचे समाधान नक्कीच होऊ शकते. आता या भक्तनिवासचे जे ओनर आहेत बडवे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
नमस्कार, मी सोहम कुलकर्णी, सागर बडवे, बडवे बंधू यांच्या संकल्पनेतून विठ्ठल मंदिर काळा मारुती पंढरपूर येथे साई भक्तनिवास हे नवीन भक्तनिवास भाविकांच्या सोयीसाठी उपलब्ध केलेलं आहे. आपल्याकडे पाच रूम आहेत, त्यापैकी तीन रूम ए सी आणि दोन रूम नॉन ए सी अशा आहेत. आपल्याकडे गरम पाणी गरम पाण्याची चोवीस तास सोय आणि येणाऱ्या भाविकांना त्यांच्या वाहन पार्किंगची सोय ही आपल्याकडं उपलब्ध आहे. आपण कधीही आलात तरी चोवीस तास आपल्याला सेवा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. तरी आपण पंढरपूरला आल्यानंतर ना आपल्याला भक्तनिवासमध्ये इथं रूम अवेलेबल मिळून जाईल. जरी आपल्याला ॲडव्हान्स बुकिंग करायचं असेल तरी तुम्ही नव्याण्णव साठ नव्याण्णव नव्याण्णव झिरो नऊ या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद. तर असं हे साई भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर साई विठ्ठल मंदिराला नक् साई भक्त निवासाला नक्कीच भेट द्या आणि विठ्ठलाचंही दर्शन घ्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला फोन नंबर देणारच आहे, त्यामुळे तुम्हाला ते तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता किंवा फोनवरून बुकिंगसुद्धा करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हेही मला कमेंट्समध्ये कळवा, मला नक्कीच आवडेल. धन्यवाद.